दादासाहेबांनी जोगेश्वरीकडून वदवून तर घेतले, त्या आता वृंदा आणि वृंदाच्या मुलाची काळजी घेणार, पण त्यांचा जोगेश्वरीबद्दल राग पूर्णपणे जाणे अशक्य होते. दादासाहेबांनी परिस्थितीशी समझोता करत जोगेश्वरीसोबत बोलणे सुरू केले, कारण त्यांना वृंदाची काळजी होती. वृंदाची तब्येत जागेवर आणणे त्यांना खूप आवश्यक वाटत होते. राजेश्वर आणि वृंदाच्या दोन्ही लहान मुली त्यांची आई बिमार असल्यामुळे खूप अस्वस्थ झाल्या होत्या. दादासाहेबांनी मेहनतीने तयार केलेले राजेशाही घर आज अवकळा आल्यागत झालं होतं. घरातल्या प्रत्येक कोपऱ्यातल्या महागड्या वस्तू निर्जीव झाल्यागत होत्या. ना खाण्या ना पिण्यात कोणाचेच लक्ष लागत नव्हते. वृंदाशिवाय तनुमनूकडे लक्ष देणे मुश्किल झाले होते, कारण राजेश्वर हॉस्पिटलमध्येच होता. तो वृंदाला एक क्षण सोडत नव्हता. दोन दिवस झाले तरी वृंदा अजून होशमध्ये आली नव्हती. ती उपचाराला प्रतिसादच देत नव्हती. त्यामुळे दिवसेंदिवस राजेश्वरची चिंता वाढत चालली होती. दादासाहेब घरी होते. तनू आणि मनू पणकडे लक्ष राहिले पाहिजे म्हणून ते पूर्णपणे प्रयत्न करत होते आणि आता जोगेश्वरीसुद्धा त्या दोघींकडे लक्ष देत होत्या. त्या लहान जीवांची आई त्यांच्यापासून दूर झाली आहे यामध्ये त्यांचा काहीच दोष नाही याची जाणीव जोगेश्वरीला होत होती. एकतर आपण नातवाला गमावले आहे आणि आता आपल्या हातामध्ये जे आहे ते सुद्धा गमवायला नको म्हणून त्या तनू मनूला प्रेमाने सांभाळायला लागल्या होत्या. वृंदाने त्या दोघींना जितके प्रेमाने सांभाळले होते तितक्या तर जोगेश्वरी करू शकत नव्हत्या, पण तरीही पूर्ण प्रयत्न करत होत्या आणि मनोमन देवाला प्रार्थना करत होत्या की वृंदाला लवकर बरे करा. जोगेश्वरी चिंतित होऊन दादासाहेबांना म्हणाल्या, वृंदा कधी ठीक होणार मला काही समजतच नाही आहे. आज दोन दिवस उलटून गेले तरी तिला होश नाही आला आहे. दादासाहेब पण चिंतित होते. हो, मी पण तोच विचार करतोय. आज जाऊन डॉक्टरांशी बोलतो अजून. नक्कीच काहीतरी होईल. देव चमत्कार करेल आणि वृंदाला ठीक करेल. तिने बिमार बिमा बिचारीने आजपर्यंत कोणाचेच वाईट केले नाही. तिला कशाची सजा होईल? ती नेहमीच चांगली राहिली आहे. देव चांगल्या व्यक्तीसोबत चांगलेच करेल एवढी आशा बाळगतो मी. विवेक आणि सरोज कॅनडाला पोहोचले. ते तिथे सेटल होण्याच्या मार्गात होते. विवेकने त्याची ड्युटी जॉईन केली होती आणि सरोज त्या दोन मुलांचा सांभाळ करत होती. राजेश्वरच्या मुलाला सोबत आणून सरोज खूप खुश होती. त्या मुलांमध्ये तिचे मन गुंतले होते. तिचा मोठा मुलगा आणि राजेश्वरचा मुलगा हे सुख तिच्या पदरात मावत नव्हते. तिकडे गेल्यावर जेव्हा तिने शांत डोक्याने विचार केला तेव्हा तिला एक जाणीव झाली की आपण या मुलाला इकडे आणल्यावर घरी दादासाहेब आणि आईची काय अवस्था असेल याचा ती विचार करत होती.
मी मुलाला घेऊन तर आली आहे, पण वृंदा, राजेश्वर, आई आणि दादासाहेब काय म्हणत असतील मला? शिव्या शाप देऊन सर्व झालं असेल, पण मी या लहान मुलाला त्यांच्याजवळ नव्हती सोडू शकत. जेव्हा आईने याला माझ्या पदरात टाकले, काही दिवसातच या मुलाने मला आपलं केले. तो वृंदाकडे जायलासुद्धा तयार नव्हता. याचाच अर्थ की देवाची हीच इच्छा होती, त्याने मलाच आई म्हणावं आणि म्हणून मी त्याला इकडे घेऊन आले. पण आता असे वाटते की एक फोन करून त्यांना सगळं सांगून द्यावे. आपण इतक्या दूर आल्यानंतर ते या बाळाला घ्यायला इथे येणार नाही हे तर सरोजला खात्रीने माहिती होते. त्यामुळे आता त्यांना सांगून काही होणार नाही असा सरोजला विश्वास होता. तिला हिंमत होत नव्हती. दादासाहेबांची भीती तिच्या मनात होती, तरी तिने फोन केला. सरोजने तिचा नंबर बदलला होता, त्यामुळे घरच्यांना माहीत पडले नाही हा नंबर कुणाचा आहे. तिने दादासाहेबांच्या फोनवर फोन केला. दादासाहेबांची रिंग जात होती. त्यांनी अनोळखी नंबर बघितल्यावर फोन उचलला. इकडून आवाज आला, दादा, मी सरोज बोलत आहे. सरोजचा आवाज ऐकताच दादासाहेबांचा राग उफाळून आला आणि ते अजून जोरात सरोजवर ओरडले, कुठे आहे तू आणि का घेऊन गेली वृंदाच्या बाळाला? त्यावर सरोजने आपली बाजू मांडली. त्याचे उत्तर मी त्या पत्रामध्ये लिहिले होते दादा. बाळाशिवाय राहू शकत नव्हते मी आणि म्हणून मी तुम्हाला न सांगता त्याला इकडे घेऊन आली. याला माझा स्वार्थ समजा की अजून काही, पण हेच सत्य आहे. तुला माहिती आहे राजेश्वरच्या मुलाला तू घेऊन गेल्यानंतर वृंदाची तब्येत काय झाली आहे? ती सिरियस आहे, हॉस्पिटलमध्ये भरती आहे. या गोष्टीची तुला जाणीव असायला पाहिजे होती की तिच्या पोटच्या मुलाला तू तिच्यापासून दूर कसू करून काय साध्य केले? सरोजने म्हटले, वृंदावहिनीची तब्येत सिरियस आहे याचे मला खूप वाईट वाटते, पण माझ्या हातात काहीच नव्हते. त्या लहान मुलाचा चेहरा बघितल्यावर त्याला माझ्यापासून दूर करण्यासाठी हिंमत झाली नाही माझी. आणि एक विचार करा ना दादा, तुम्ही जेव्हा त्या बाळाला तुमच्याकडे पाठवले तो तर वृंदावहिनीजवळ राहायला तयार नव्हता, त्यांनी अंग काढले होते, तेव्हा तुम्हीच त्याला परत माझ्याकडे घेऊन आला होता. मग ही देवाची इच्छा समजा की त्याला माझ्याकडेच राहायचे होते. आता मी त्याला माझे नाव देईल, माझ्या मुलासारखी जपील, माझा मुलगा बनवून ठेवील. सरोजवर राग काढणेसुद्धा दादासाहेबांच्या हातात राहिले नव्हते. ती फोनवर बोलत होती आणि ते हतबल होऊन ऐकत होते. फोनवर ओरडण्याशिवाय त्यांच्याजवळ दुसरा कोणताच पर्याय नव्हता. एक मुलगी असून आई बापाला दुःख दिले तू. तुला वाटते की तो मुलगा तुला साथ देईल? तो त्याच्या आईच्या रक्ताकडे एक ना एक दिवस परत येईल याची खात्री देतो मी तुला. तू आम्हाला विश्वासघात करून त्याला इथून घेऊन गेली आहेस, हे तू बरे नाही केले. मी समजू शकत होतो की आमची चूक झाली. तुझ्याजवळ त्याला आणून दिले, त्याला तुझा लळा लागला, पण एका आईपासून त्याच्या मुलाला दूर करणे हे कितपत योग्य आहे? हे सर्व तुला कळायला पाहिजे होते. आज तुला माझी मुलगी म्हणताना मला लाज वाटते.
दादासाहेबांचे बोलणे ऐकून सरोजच्याही हृदयाला छिद्र पडले होते, पण ती त्या मुलाच्या लोभापासून स्वतःला वाचवू शकत नव्हती आणि तिने अजून काही न ऐकता फक्त इतके बोलून फोन ठेवून दिला. वृंदावहिनी लवकरात लवकर बरी व्हावी हीच माझी इच्छा आहे. राजेश्वरच्या दोन्ही लहान मुलींना तिची खूप गरज आहे आणि तुम्हालासुद्धा. वृंदावहिनीचे उपकार मी कधीच विसरणार नाही. जोगेश्वरी ऐकत होत्या. दादासाहेब फोनवर बोलत होते. त्यांच्या एव्हाना लक्षात आले होते की ते सरोजसोबत बोलत आहे. जेव्हा दादासाहेबांनी फोन ठेवला त्यांनी विचारले, सरोजचा फोन होता ना? हो, आता बेशरम होऊन ती मला सांगत होती की मी घेऊन गेले मुद्दाम तुम्हाला न सांगता. आपला विश्वासघात केला याची माफी मागत होती. पण आता त्याचा काय फायदा आहे? मी आजपासून तिला आपली मुलगी मानत नाही. दादासाहेबांचा राग त्यांच्या जागे जागेवर योग्य होता हे जोगेश्वरीला माहीत होते. त्यामुळे त्या त्यांच्या रागामध्ये काहीच बोलल्या नाही आणि निमूटपणे सगळे ऐकून घेतले. राजेश्वर वृंदाजवळच हॉस्पिटलमध्ये बसलेला होता. दादासाहेब तिथे पोहोचले. राजेश्वरला विचारल्यावर त्यांनी सांगितले की वृंदाला अजून होश तर आला नाही, पण डॉक्टरांनी एक आशा दिली आहे की त्यां तिला लवकरच होश येऊ शकतो. त्यांनी सांगितले, वृंदाचे रीडिंग पॉझिटिव्ह दाखवत आहे आणि आता औषधीला रिस्पॉन्स देत आहे. हे ऐकून दादासाहेबांना खूप आनंद झाला. वृंदाची तब्येत जागेवर येणे त्यांच्यासाठी आणि त्यांच्या घरासाठी खूप महत्त्वाचे होते. आज आपल्या घराला वृंदाची किती गरज आहे हे त्यांना प्रकर्षाने जाणवले. राजेश्वर वृंदाचा हात पकडून म्हणाला, वृंदा उठ आता तरी. मी एकटा पडलो गो तुझ्याशिवाय. तुला मूल नको असताना मी तुझ्यावर मुलासाठी जबरदस्ती केली. हे चुकलेच माझे. पण आता तू त्या मुलासाठी हट्ट पकडून बसली आहे. मला कळते गं तुझे दुःख. एका आईपासून तिचे मूल दूर करण्याचे पाप मी केले. मला माफ कर ना. आपल्या मुलीसाठी लवकर परत ये. आता तुला काहीच कमी पडू देणार नाही मी. वचन देतो तुला. दया कर माझ्यावर. परत ये. धन्यवाद. कथेचे पुढील भाग वाचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.